सबस्क्राईब करा dinvishesh चॅनलला आणि प्रेस करा घंटीचं बटन, वर्षभरातील प्रत्येक दिवसाचं महत्त्व जाणून घेण्यासाठी.
आदरणीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय विचारपीठ आणि माझ्या समोर बसलेल्या या देशाच्या भावी दमदार शिलेदारांना प्रणाम करतो. मित्र हो, jyotirao phule या एका वादळी व्यक्तिमत्वाबद्दल आज आपले विचार आपणासमोर ठेवतो आहे. ज्योतिबांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई होते. सावित्रीबाईंना शिक्षित करून शिक्षण कार्यास प्रवृत्त केले. सावित्रीबाई देशाच्या पहिल्या मुख्याध्यापिका आहेत. स्वतंत्रपणे मुलींसाठी शाळा काढणारे महात्मा फुले पहिले भारतीय होय. 1880 मध्ये नारायण मेधाजी लोखंडे यांना मिल हँड असोसिएशन या देशातील पहिल्या कामगार संघटनेच्या स्थापनेत सुद्धा त्यांनी सहाय्य केले. सप्टेंबर 23, 1873 रोजी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून एक नवनिर्माणाची मुहूर्तमेढ रोवली. पुरोहितांकडून होणाऱ्या अन्याय अत्याचारापासून, गुलामगिरीतून शूद्राती शूद्र समाजाची मुक्तता करणे व त्यांना हक्काची जाणीव करून देणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. सार्वजनिक सत्यधर्म हा सत्यशोधक समाजाचा प्रमाण ग्रंथ मानला जातो. दीनबंधू या साप्ताहिकातून त्यांनी समाज प्रबोधनाचं कार्य सुरू केलं. सर्व साक्षी जगतपती, त्याला नकोच मध्यस्थी हे समाजाचे घोषवाक्य बनवले. सत्यशोधक समाजाने गुलामगिरी विरुद्ध आवाज उठवला आणि सामाजिक न्यायाची व सामाजिक पुनर्रचनेची मागणी केली. सत्यशोधक समाजातर्फे पुरोहितांशिवाय विवाह लावण्यास सुरुवात केली. हा त्या काळचा क्रांतिकारी निर्णय होता. मित्र हो, मराठीत मंगलाष्टकांची रचना केली. समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे हे सत्यशोधक समाजाचं ध्येय होतं. सत्यशोधक समाजाचे संस्थापक, आपल्या पुरोगामी विचारांचे निर्भयपणे आचरण करणारे समाजसुधारक, एकंदरच सुधारणेसंबंधी क्रांतिकारक भूमिका घेणारे आधुनिक महाराष्ट्राचे विचारवंत म्हणजे महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले. मित्र हो, महात्मा फुल्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी 20 फेब्रुवारी 1827 झाला. त्यांचं मूळ आडनाव मात्र गोऱ्हे होतं, परंतु आईवडिलांचा पारंपरिक फुल विक्रीचा व्यवसाय असल्यामुळे पुढे ते फुले म्हणून ओळखू लागले आणि हेच त्यांचे आडनाव रूढ झाले. प्राथमिक शिक्षणानंतर काही काळ त्यांनी भाजी विक्रीचा व्यवसाय केला. 1842 मध्ये माध्यमिक शिक्षणासाठी पुण्याच्या स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. बुद्धी अतिशय तल्लख असल्यामुळे 5-6 वर्षातच त्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केला. वाचनाची अतिशय आवड असल्यामुळे शिवाजी महाराजांचे चरित्र आणि थॉमस पेन या बंडखोर विचारवंतांच्या राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा त्यांच्यावर विशेष प्रभाव पडला. मित्र हो, बहुजन समाजाचे अज्ञान, दारिद्र्य आणि समाजातील जातीभेद पाहून ते अतिशय अस्वस्थ होत असायचे. ही सामाजिक परिस्थिती सुधारण्याचा त्यांनी निश्चय केला आणि त्याप्रमाणे त्यांनी आपल्या पत्नीला म्हणजेच सावित्रीबाईंना साक्षर केलं आणि 1848 मध्ये पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढून तेथील शिक्षणाची जबाबदारी सावित्रीबाईंवर सोपवली. महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाची ही मुहूर्तमेढ ठरली.
तसेच अस्पृश्य मुलांसाठी पुण्याच्या वेताळपेठेत 1852 मध्ये त्यांनी शाळा स्थापन केली. त्यांच्या या कार्याला सनातन्यांकडून सतत विरोध होत राहिला, परंतु ज्योतिबा मात्र आपल्या भूमिकेवर ठाम होते. मित्र हो, समाज सुधारण्याच्या कार्याला गती देण्यासाठी व व्यापक करण्यासाठी 1873 साली त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. कोणताही धर्म ईश्वराने निर्माण केलेला नाही आणि चातुर्वर्ण व जातीभेद ही निर्मिती मानवाचीच आहे असे रोखठोकपणे बोलताना मात्र या विश्वाची निर्माती करणारी कोणती तरी शक्ती आहे अशी अस्तिक्यवादी विचारसरणी त्यांची होती. मानवाने गुण्यागोविंदाने राहावे असे त्यांचे मत होते. त्यांनी लिहिलेल्या शेतकऱ्यांच्या आसूड या पुस्तकातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची विदारक दुर्दशा आणि दारिद्र्याची वास्तवता त्यांनी विशद केली. या पुस्तकाद्वारे विशाल दृष्टिकोनाचा क्रांतिकारक म्हणूनही ज्योतिबांचे दर्शन होते. नीती हाच मानवी जीवनाचा आधार आहे हा विचार मांडणारे ज्योतिराव एक तत्वचिंतक व्यक्तिमत्व म्हणून आपल्या समोर येतात. अशा या महामानवाचं निधन 28 नोव्हेंबर 1890 झालं. अशा या क्रांतिकारी विचारवंताला माझे त्रिवार अभिवादन आणि या ठिकाणी शब्दांना विराम देतो. धन्यवाद.